नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बघा आपला आज पाचवा तोडा चालला आहे टोमॅटोचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आज किती निघणार आहे मी सांगणार आहे. तर आतापर्यंत सदोतीस कॅरेट निघलेत. तर बघूया आता किती निघणार आहे आजच्या या तोड्यामध्ये. तर वीसच्या प्लस तर व्हायला पाहिजे आज, कारण गेल्या तोड्याला पंधरा निघालेला आहे. तर बघूया. तर बघा क्वालिटीमध्ये आजचा पण माल आहे, पाचवा तोडा असूनसुद्धा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी दाखवणार आहे तर किती तोडे होणार, म्हणजे किती कॅरेट आजचे निघणार आहेत ती. तर बघूया आज माल जास्तच निघणार आहे काही ना काही. तर शेवटपर्यंत बघा.
हरभरा पाहिजे बरोबर हरभरा.
तर मंडळी फायनली आपलं तोडून झालेलं आहे. तर आपले सगळे होते टोटली बावीस कॅरेट आणि आपले बावीसला बावीस कॅरेट भरून आपला माल तिकडं दोन कॅरेटचा पडला आहे, म्हणजेच आपले चोवीस कॅरेट झालेत. तर बघू शकताय ह्या लेवल कॅरेट भरलेत. तर इतकं काही कॅरेट व कॅरेट व्हायचं म्हणलं तर इतकं कॅरेट व कॅरेट बसत नाही, कारण हे माल निघतोय अजून. तर चला चोवीस कॅरेट निघलेत म्हणायचं. तर सव्वीस कॅरेट धरले होते, दोन कॅरेट थोडे कमी निघाली. आणि अजून माल बघा किती मोठा आहे. तर पहिला सदोतीस आणि आज एक चोवीस कॅरेट, म्हणजे बघा सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस आणि हे वीस, साठ, साठ एकसष्ट कॅरेट निघाला आतापर्यंत. आणि बघू शकताय अजून भरपूर माल आहे. तर मंडळी बघा गोळा करायला चाललं आहे आता आमचं. तर बावीस कॅरेट झालीत. तर अजून आपले बराबर दीडशेचं टार्गेट पूर्ण होणार. तर मित्रांनो बघा तीन ते सहा सात आठ कॅरेट बघा माल इथं पडला आहे. अजून राहिला आहे सोळा कॅरेट. तर खटाखट गोळा करून घेतात. नाही सॉरी दहा कॅरेट तिकडं दोन अजून आणि दहा कॅरेट बघा माल आहे हे. तर घेतात सगळा गोळा करून, नंतर तुम्हाला दाखवतो भरल्यानंतर आता डायरेक्टली. मंडळी बारा झाली, आता दहा राहिलीत अजून. घेतात गोळा करून खटखट. बघा मंडळी ढीक कसा लागला आज. <laughs> एवढे कॅरेट उरलेले बघा अनुमान. बघा आज निघालीत चोवीस, चोवीस भरते ना,
मला माहिती आहे.
हां बावीस आणि दोन पहिले चोवीस कॅरेट.
भरते.
तर मंडळी फायनली आपलं तोडणं सगळं झालेलं आहे आणि माल पण भरून झालेला आहे. एक दोन कॅरेट कमी पडले ती दुसऱ्याचे आणून थोडे उसने आणून दोन कॅरेट भरायचेत, एक किडक्याचा आणि एक प्युअरचा. तर असे तेवीस आपले प्युअर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल निघाला आणि एक थोडं किडकं निघालं, म्हणजे चोवीस कॅरेटमध्ये एक किडकं, म्हणजे तेवीस कॅरेटमध्ये आपलं एक कॅरेट किडकं निघाले. तर बघा मंडळी हे आपले सगळे इकडं थापी मारून ठेवली. तर उद्या जाणार मार्केटला. तर बघूया उद्याचा भाव काय निघतो ती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.